शास्त्रीय जागर. लेखिका डॉक्टर शिल्पा जोशी क्षीरसागर. अभिवाचन अनुराधा कर्वे. काय कटकट आहे म्हणत पाय आपटत श्रुतिका आरतीला आली. तिच्या चेहऱ्यावरचा त्रासिक भाव आईने टिपला होता. आरती झाल्यावर प्रसादासाठी पुढे आलेल्या हातावर चापट देत आई म्हणाली, आता कशाला प्रसादाला पहिला नंबर? हं? यायचं नव्हतं ना आरतीला? अर्धवट कळत्या तेरा वर्ष वयाच्या श्रुतिकाला हे पूजा, आरती, नवरात्र सगळं बोरिंग वाटत होतं. आज आईनं तिला समजवायचं ठरवलं. काय गं, तुला माहिती आहे का नवरात्र का करतात? आईनं विचारलं. तशी ती रागानं म्हणाली, हं, त्यात काय, काहीतरी ऑर्थोडॉक्स रूढी, कुठे देवी पाहिले कुणी, पण म्हणे नऊ देवींची पूजा असते. मम्मा तू काहीही म्हण, मला पटत नाही हे. अगं पण तुला कोणी सांगितलं की देवीची पूजा करण्यासाठी नवरात्र आहे असं? त्याला शास्त्रीय आणि वैचारिक दोन्ही बेस आहेत. ऑर्थोडॉक्स आहे की नाही ते तू ठरव, आई म्हणाली. हॅ, त्यात काय शास्त्रीय? श्रुतिका किवंजली. बाळा, नवरात्र हे बी बियाणांचं टेस्टिंग किट आहे. पूर्वी ना आतासारखी खूप बियाणं किंवा खतं नव्हती गं. मग सगळ्या प्रकारची धान्य थोडी थोडी टाकून त्याचं एक प्रकारे टेस्टिंग केलं जातं नवरात्रात, की ह्यांच्यापासून पीक कसं येईल. हो का, इंटरेस्टिंग आहे गं. पण मग आत्ताच का? श्रुतिकाला प्रश्न पडला. म्हणून आईला जरा बरं वाटलं. बरोबर विचारलंस. अगं या दरम्यान रब्बी पिकांचा हंगाम सुरू होतो आणि ती पिकं पाण्यावर वाढतात ना, मग हा ट्रायल पॅक बरं का, आईने उत्तर दिलं. वाव ममा, भारीच की. आणि लोकांनी ते मनापासून करावं म्हणून देवाचं नाव, हो ना? श्रुतिका एकदम एक्साइट झाली होती. पण मग आई, ते तू जोगवा मागायला का पाठवतेस गं? मला नाही आवडत, खूप एम्बारसिंग वाटतं. श्रुतिकानं आईला मनातलं सांगितलं. हे बघ बाळा, मी म्हटलं ना, वैचारिक पण पार्श्वभूमी आहे. जोगवा मागणं म्हणजे काय, तर आपला वृथा अभिमान बाजूला ठेवून शरण जाणं. पूर्वी लोक ह्या मागितलेल्या जोगव्यावर पोट भरायचे. तुमच्या भाषेत इगो बाजूला ठेवून गरीब लोकांची दुःख समजून घ्यायची. आता तुम्ही जाताच ना ते चॅरिटी कायसाठी पैसे मागायला, मग देवाच्या नावाने मागितलं तर छिद्र पडतात का अंगाला?
Right mama. तो फुलोरा का असतो ग? त्यातली पापडी ना जाम आवडते मला. श्रुतिकाचं डोकं आता शंकांनी भरलं होतं. आई हसून म्हणाली, किती चौकशा त्या. अगं मी म्हटलं ना, रब्बी पिकांचा हंगाम सुरू होतो, मग दिवसभर शेतात राबायचं तर घरी काहीतरी कोरडा खाऊ असावा, मुलंही खातात. ते तुम्ही इव्हिनिंग स्नॅक म्हणता ना, तेच ते हे. आई, कसले हुशार होते ग आपले पूर्वज. मग आता सांग, कुमारिकेची पूजा कशाला आणि मला का नाही बोलवत, लहान मुलींनाच का? वेडाबाई, अगं प्रत्येक स्त्रीमध्ये प्रचंड शक्ती आहे. ही देवीची रूपं त्याचीच जाणीव करून देतात. ती लहानपणी करून दिली ना तर त्यांना गंमत पण वाटते आणि आपण काहीतरी भारी करू शकतो हे त्यांच्या मनावर ठसतं. पूर्वी लवकर लग्न व्हायची, पाळी यायच्या आधीच, त्यामुळे कुमारिका या छोट्याच असायच्या एवढंच. ते काय तुम्ही म्हणता ना टॉडलर, टीनेजर वगैरे, त्यांचं चार्जिंग ग, आईनी समजावलं. आयला सॉरी सॉरी म्हणजे कमाल ग आई, प्रत्येक दिवसाला आणि सणाला काहीतरी आधार आहे. आता लास्ट हं, ते धान का धान म्हणजे तो तुरा लावून का जायचा सीमोल्लंघनाला? श्रुतिकाची प्रश्नावली संपणार म्हणून आईनंही हुश्य केलं. अगं मी म्हटलं ना, टेस्टिंग किटमधलं कुणाचं बियाणं चांगलं आहे हे त्या दिवशी कळतं. मग तुमचे काय ते पायलट स्टडी ग. श्रुतिकाच्या डोळ्यातली चमक आईला बरंच काही सांगत होती. आणि आई, मला माहीत आहे, दसरा म्हणजे आपल्यातल्या रावणाला किंवा दुर्गुणांना रामानी म्हणजे सद्गुणांनी जिंकायचं आणि ते हृदयापासून करायचं, म्हणून हृदयाच्या आकाराची पानं, आपट्याची पानं प्रतीक म्हणून लुटायची, बरोबर ना? म्हणूनच तुला सांगते, भारतीय संस्कृती राईट चॉईस है बेबी, आई म्हणाली. आज आईनं सुप्त कल्पकता वापरून तिच्यातल्या सरस्वती आणि श्रुतिकामधल्या दुर्गाचा नवरात्रीनिमित्त शास्त्रीय जागर केला होता.